ओ मॅडम, फुकायला काय झालं तुम्हाला एवढं?
माहित नाही का काय झालंय ते?
गाडग्यासारखं. हं?
काय झालं ते माहित नाही का?
काय झालं?
चलू द्या की मला गाडी. काय व्हायला चालली तर मी गाडी मला काय येत नाही वय.
मला घरी जायचं होतं.
मग घरीच न्यायची गाडी. मी काय आकाशात नेणार आहे का स्वर्गात गाडी तुमची? घरीच नेणार आहे ना.
बरं चल ये, उठ चल. मला काय करायचं, घे पाय मोडून दोघाचे बी.
खरं? Thank you thank you thank you thank you thank you.
हं. मला काय करायचं, घे पाय मोडून दोघाचे बी, जाऊ दे.
कधी नाही ते चान्स आला. Thank you. चला ना बसा तिकडून.
मला नाही बसायचं.
या चलत मग.
बसतोच.
खरं सोडून जाईन मी. आहो सोडून जाईन मी.
कसं कसं का लक्षात आहे का काय काय सांगितले ती?
ते माझं मी बघा, पण मी सोडून जाईन तुम्हाला सांगते ना. ते सांगू का?
नाही नाही, येऊ दे येऊ दे मला, थांब. नको सांगू, येऊ दे.
सांगते, थांबा थांबा. माहित नाही, माहिती म्हणतात ना.
मला येऊ दे.
हो ऐका ना, सांगते. ही टिरिंग अशी भरभर भरभर वळवायची, घेर असा भरा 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 हलवायचा, क्लचच्या जागेवर ब्रेक दाबायचा, ब्रेकच्या जागेवर क्लच दाबायचा आणि गाडी डायरेक्ट घरी जाते.
हं. हं. मग 100% आपण घरी येतो मग.
100% घरी जातो आपण.
का नाही यार?
कळलं का?
100% घरी जातो मग आपण.
हां काय येडे बिडे समजेल काय मला? येऊन चला ग बसा इथं. मेलं तर दोघं बी. अहो चला की बसा. एवढं तर काय जीवाला भेटतात. मला माझ्या जीवाची काळजी नाही का?
मला तर भेवच वाटायला गाडीत बसायला.
मग तुम्ही चलत या मागून. ढकलीत ढकलता गाडीला.
ढकललेली परवडन मी.
हाय का नाही?
हम्म.
ताण नाही काही. लय नखरा करू नका. या ग पोरी इकडं.
यार चल आपण चलत जाऊ. चल.
तुला बी जायचे पप्पा संग? तुला माझा विश्वास नाही?
नाही.
काय वाटतंय तुला? काय वाटतंय तुला? चालले काय तिला बी घेऊन?
का जायचंय?
तुम्हाला जायचं तुमचं तुम्ही जा. मला माझ्या लेकराची काळजी नाही काय?
बस चल, दमाने घेते ती, दमाने घे म्हणा तिला सांग. हम्म?
नाही लयशे झाले तुमचं. अहो द्यायची तर द्यायची, नाही ते द्यायची नाही गाडी हातात.
चल सर बाजूला जाऊ दे, बसू दे.
जाते माझी मी, राहू द्या. उतरते मी, बसा तुम्ही चालवायला. लय लागला तर आत्ती शहाणे व्हायला. तुम्ही येतच नाहीत काय मला निवड गाडी चालवायला? हा कोण म्हणलं मला येत नाही गाडी चालवाय?
खाली बस का इथं, इथं खाली बस, माझ्या पायावर माझ्या खाली बस.
गरमत आहे खाली लेकराला.
बस खाली बस. चल. आई तर बडबड करायचं अर्धा घंटा गेला. चल की चल, कर चालू.
नाही तुम्ही मला काय म्हणलं तर तुम्ही माझ्या अर्धांगिनी आहेत, मी तुमच्या अर्धांगिनी आहे, अर्ध काम केलं पाहिजे. मग तुम्ही माझ्या अर्ध काय अर्धांगिनी का काय म्हणते ते आहेत ना. मग हातपाय मोडा तर दोघाचा संगच मोडला पाहिजे.
हम्म.
<laughs> काय झालं तर दोघाचा संगच झालं पाहिजे.
अगोदरच चित आलेलीस का?
हां मग
हम्म. कर चालू कर.
त्याला काय तर नाही करायचं चालू मला. हातपाय मोडा तर दोघाचा मोडा.
चालू कर म्हणलं कळते तुला? अरे तिला सांग नीट.
चला चला जाऊ.
चल जायचं चलत. हम्म?
खरं जायचं का चलत? पुन्हा मी गाडीत पाय ठेवू देणार नाही.
चल बरं मग जाऊ दे. तो
एवढा लोड आलाय तुला, लय टेन्शन आलंय.
मला तुझ्या संग नाही यायचं पप्पा, जातो मी, मी मागून आले.
चलत जातो तू?
का ग?
बघाय का, तिला सुद्धा गॅरंटी नाही तू घरी नेशील म्हणून.
अहो, थोडा विचार करा हो, मी बी माणूस आहे हो, माझा बी जीव काय वरून आलेला नाही. मला बी कळत आहे माझ्या जीवाची, मला बी काळजी, माणूस जन्म एकदाच आहे म्हणून. मला चालवा येत नाही का?
वरी बस बाई. पाय मोडून गेला माझा खाली. तुझ्या पाया पडून सांगतो तुला, गाडी सुखरूप घरी नी. आणि पुन्हा गेल्या तिथं भांडण करू आपण. चल, गाडी चालू कर.
कोण भांडण? मला भांडायचं नाही, पण इथंच भांडायचं मला.
सांगते का नाही का तिला?
तिथं माझ्या आईवडिलाच्या घरी गेला, तिथं भांडले मला हानते ना सगळेजण.
तुला तिथं गेल्यावर सांगतो समजा.
पण तिथं जाणार आहे असं तुम्हाला गॅरंटी आहे का? आपण तिथं <laughs> तुम्ही तिथं गेले मला सांगता, इथून जर तुम्ही मला तसं बॅग घातलं तर मी तिथपर्यंत नेणार नाही बघा. मग बघा तुमचं मग आता मर्जीने.
बरं, काय नाही, चला चालू कर. नाही तिथे गेल्यावर काय करतो, ताट करून ठेवा सांगतो तुला, थांब.
कायचं ताट? मी जेवायचं नाही मला.
एक काय म्हणते ते ताट नाही, तुला जेवणाचं ताट नाही म्हणते तुला. एक हार, नारळ, शाल.
म्हणजे काय?
सत्कार तिथं ठेवतो.
कशाबद्दल? गाडी चालवल्याबद्दल?
हा, मामाला फोन लावतो.
बरं, सांगा.
तेवढं ते तिथे तयारी करा म्हणतो लेकीच तुमच्या.
बरं, सांगा सांगा.
काय नंबर आहे का?